Farmer I D card शेतकऱ्यांसाठी फायदेशीर, मिळणार पाच मोफत फायदे. Farmer I D card म्हणजेच शेतकरी कार्ड, ज्याला आपण फार्मर I D असेही म्हणतात, हे प्रत्येक शेतकऱ्यांसाठी एक विशिष्ट ओळखपत्र आहे. या कार्डमध्ये शेतकऱ्यांची आणि त्यांच्या जमिनीची माहिती असते. केंद्र सरकारच्या डिजिटल इंडिया उपक्रमांतर्गत शेतकऱ्यांसाठी हे कार्ड बनवणे अनिवार्य करण्यात आले आहे. शेतकरी कार्ड काढण्यासाठी शेतकऱ्याला आपले आधार कार्ड, जमिनीचे सातबारा आणि इतर आवश्यक कागदपत्रे जवळच्या कृषी कार्यालयात किंवा ग्रामपंचायतीत जमा करावे लागतील. ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. त्यासाठी शेतकऱ्याला ॲग्रीस्टॅक पोर्टलला भेट द्यावी लागेल. सरकारी योजनांचा लाभ. शेतकऱ्यांसाठी असलेल्या विविध सरकारी योजना, जसे की पी एम किसान, पीक विमा आणि इतर आर्थिक सहाय्य योजनांचा लाभ घेण्यासाठी या कार्डचा उपयोग होतो. डिजिटल सुविधा. शेतीसंबंधी सर्व कामे डिजिटल पद्धतीने करता येतात, ज्यामुळे वेळेची बचत होते. सबसिडी. सरकारी योजनांमध्ये सबसिडीचा लाभ घेण्यासाठी हे कार्ड आवश्यक आहे. कर्ज आणि विमा. शेतकऱ्यांना कर्ज आणि पीक विमा काढण्यासाठी या कार्डचा उपयोग होतो. बाजारपेठेत प्रवेश. शेतकऱ्यांना आपली उत्पादने बाजारपेठेत विकण्यासाठी या कार्डची मदत होते. शेतकरी कार्ड शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे त्यांना सरकारी योजनांचा लाभ घेणे, डिजिटल सुविधांचा वापर करणे आणि इतर अनेक फायदे मिळतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.